नमस्कार, स्वागत आहे आपलं विचारांची ज्योती ह्या चॅनलमध्ये. तर बघा मंडळी, ह्या नवीन प्रकारे म्हणजे आमच्याकडं तर ह्या शेळ्या नवीन आहेत. आमच्याकडं पहिल्या गावरान शेळ्या होत्या, पण आम्ही ह्या शेळ्या नवीन घेतल्या होत्या आणि प्रथमच म्हणजे आम्ही ह्यांना आणलं होतं आणि सांभाळलं पण होतं. पण आपल्याकडं ह्यांना घेऊन आल्यावर ना 5-7 म्हणजे 8 दिवसात तर ह्या शेळ्या आजारी पडल्या. कारण इकडचं वातावरण काय माहीत काय झालं, त्यांना सूट झालं नाही का काय, मग ह्या शेळ्या आजारी पडल्यात. सध्या तर आजारीच आहेत, पण ह्याच्यातला ना एक मोठंसं असं बोकड आहे, ते खरंच त्याला दवाखाना करून डॉक्टरकडून गोळ्या इंजेक्शन घेऊन पण ते राहिलेलं नाही. आणि एवढा सगळा खर्च करून एवढा एकदम एक सेट घेऊन त्याच्यातलं एकदम सगळ्यात मोठंच बोकड जाणं म्हणजे हे खरंच आमच्यासाठी लयच न सांगता येणारी गोष्ट आहे. कारण विचार करून माणूस काहीतरी विचार करून करतं की आपल्याला ह्याच्यापासून फायदा होईल, आपल्याला हे असं करून असं करता येईल, असा विचार करतं, पण काही उपयोग नाही बघा. कारण आम्हाला तर ह्या शेळ्यामध्ये काहीच परवडलं नाही. कारण एवढं सगळ्या आजारी पण पडल्या, ह्यांचा दवाखान्याचा खर्च केला, बोकड तर गेलंच, राहिलंच नाही. त्याच्यामुळे लय वाईट वाटतंय आता काय करायचं आता. कारण ह्यांना सांभाळण्याचा अनुभव पण नव्हता आणि आमच्याकडं आम्ही प्रथमच ह्यांना आणलेलं होतं. आमच्या भागात ह्या शेळ्या सांभाळण्याचं कुणीच सांभाळलेल्या नव्हत्या. पण बघा आता हे बोकड केवढं मोठं आहे, एवढं बोकड जाणं म्हणजे आमच्यासाठी लय वाईट आहे.